नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चहाबरोबर खाण्यासाठी मस्त क्रिस्पी आणि खुसखुशीत पदार्थ तयार करणार आहोत. एकदा खाल्लात ना की पुन्हा पुन्हा बनवाल, इतका हा टेस्टी लागतो. हा नाश्ता करण्यासाठी आपल्याला जास्त सामानाची सुद्धा गरज लागत नाही. अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. एकदा खाल्लात ना हा नाश्ता तर पुन्हा पुन्हा बनवाल. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये इथे एक चमचा मी सफेद तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. हातावर थोडीशी चोळून घालायची आपल्याला. त्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये कलोंजी घातलेली आहे. कलोंजी घातल्यामुळे हा पदार्थ खाण्यासाठी आणखीनच जास्त टेस्टी लागतो. इथे मी गरम तेल करून घेतलेलं आहे. गरम तेल आपल्याला पोहे खाण्याच्या चम्मचनी तीन चमचे इतकं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तूप न घालता आपल्याला तेलच घालायचं आहे, त्यामुळे हा नाश्ता आणखीनच जास्त मस्त क्रिस्पी बनतो. तेलामध्ये आपल्याला सगळं हे पीठ छान चोळून घ्यायचं आहे. छान पिठाला असा हा तेल चोळला गेला पाहिजे आणि अशा पद्धतीने ही मूठ अशी बांधली गेली ना तर समजावं तेल आपलं अगदी परफेक्ट आहे. जर तुमची अशी मूठ बांधल्या गेली नाही तर थोडंसं तेल याच्यामध्ये गरम करून ॲड आणखीन करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पाणी इथे मी साधंच वापरलेलं आहे. जशी आपण चपातीला पीठ मळतो ना त्याच पद्धतीने आपलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आता हे पीठ आपल्याला पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि पाच मिनटानंतर आपण नाश्ता तयार करायला घेऊया. तर इथे पाच मिनटं आपली झालेली आहे आणि पीठसुद्धा छान मुरला गेलेलं आहे. तर या पिठापासून आपण तीन गोळे तयार करून घेणार आहोत. आपल्याला तीन चपात्या ह्या लाटून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं सुकं पीठ मी यावरती घेतलेलं आहे आणि आपल्याला जशी आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पण प्रत्येक वेळेला आपण ही पोळी अशी उचलून घ्यायची आहे बघा, मग लाटायची आहे. अगदी पातळ पोळी आपली इथे तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय बघा, एकदम मी ह्या तिन्ही पोळ्या अगदी पातळ लाटून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर साठा इथे मी तयार करण्यासाठी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि एक चमचा तुपामध्ये इथे मी एक चमचा मैदा मिक्स करून घेतलेला आहे. छान फेटून घ्यायचा आहे, म्हणजे साठा आपला तयार होतो. साठा आपल्याला सगळ्या पोळीला छान असं लावून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यावरती आपल्याला सुकं पीठ थोडंसं लावून घ्यायचं आहे. तर प्रत्येक पोळीला आपण अशा पद्धतीनेच हा साठा लावून घेणार आहोत. आणि जर पोळी आपली थोडी छोटी जर असेल, कमी जास्त जर असेल तर थोडीशी अशी खेचून आपल्याला ती व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर आता अशाच पद्धतीने मी तिन्ही पोळ्या अशा वरून साठा लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला अशा पद्धतीने ही दुमडून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पोळी अशी एकावर एक अशी दुमडून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अशी फोल्ड करून घ्यायची आहे बघा. त्यामुळे हा नाश्ता आणखीन जास्त छान क्रिस्पी तयार होतो.
यावरती सुद्धा आपल्याला थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे आणि पोळी आपल्याला पुन्हा लाटून घ्यायची आहे. तर आपल्याला पोळीसुद्धा आता पातळच लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि पुन्हा आपल्याला ही थोडी दुमडून घ्यायची आहे. तर साईडून बघा अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे. दुमडल्यानंतर प्रत्येक वेळेला आपला साटा लावून घ्यायचा आहे. अशाने ना आपला हा नाश्ता आणखीनच जास्त क्रिस्पी आणि छान असं खुसखुशीत तयार होतो. आता आपल्याला पुन्हा छान असं लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटायचं आहे आणि सुरीने आपल्याला हा भाग असे कट करून घ्यायचे आहेत. बघा अर्धा अर्धा इंचावरती आपण इथे भाग इथे कट करून घेतलेले आहे. त्यामुळे तळताना हा छान असा तळला जातो आणि छान असा क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. तर तुम्ही इथे पाहू शकता बघा एवढ्याच जाडीचा आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तेलसुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, नाहीतर काय होणार की आपला हा नाश्ता वरून कुरकुरीत होईल पण आतून मात्र तो कच्चा राहील. त्यामुळे आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाही आहे. थोडंसं आपल्याला हे गरम झाल्यानंतर यामध्ये हे mathri घालून द्यायचे. तर आपण आज छानपैकी कुरकुरीत crispy mathri तयार करणार आहोत. ते खाण्यासाठी सुद्धा अतिशय टेस्टी लागतात. कमी साहित्यामध्ये चहाबरोबर खाण्यासाठी खूप छान हा नाश्ता तयार होतो. तर आता आपल्याला छानपैकी हे तळल्या गेलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय बघा, आहा कलरसुद्धा काय भारी आले बघा. आतपर्यंत छान असे क्रिस्पी आणि खुसखुशीत हा पदार्थ तयार झालेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण बाकीचे उरलेले सुद्धा इथे तळून घेणार आहोत. चहासोबत किंवा मधल्या वेळेमध्ये काही हलकं फुलकं खाण्यासाठी हा नाश्ता अगदी उत्तम पर्याय आहे. नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपला हा नाश्ता इथे हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे स्टिक नक्की तयार करून बघा. ह्याला तुम्ही खुसखुशीत क्रिस्पी mathriसुद्धा म्हणू शकता. काय सुंदर बघायचा कलर आलेला आहे आणि आतपर्यंत मस्त एकदम जाळीदार झालेला आहे बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.